महात्मा बसवेश्वर आणि परशुराम यांची जयंती आज उदगीर आणि जळकोट परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती साजरी करण्यात आली. मला दोन्ही ठिकाणी त्या ठिकाणी जाता आलं, दर्शन घेता आलं, अभिवादन त्या ठिकाणी करता आलं आणि खूप चांगला उत्सव सर्व समाज बांधवांनी त्या ठिकाणी साजरा केलेला आहे. आणि म्हणून मी माझ्या उदगीर आणि जळकोट मतदारसंघातील सर्व जनतेला दोन्ही जयंतीच्या मनपूर्वक माझ्या वतीनं लाख लाख या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि रात्री भव्य अशी मिरवणूक महात्मा बसवेश्वरांची आहे आणि 12 तारखेला परशुरामाची शोभायात्रा आहे. त्या दोन्हीही मिरवणुकीमध्ये आणि शोभायात्रेमध्ये जनतेने सहभागी व्हावं अशी सुद्धा या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी आव्हान करतो. महात्मा बसवेश्वर.